महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची अंमली पदार्थ विरोधात प्रभावी कारवाई. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत दोन अल्पवयीनकडून 2 किलो गांजा व मोपेड जप्त. एकूण मुद्देमाल किंमत 1,20,000 रुपये. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यानं नशामुक्त भारत अभियान या उपक्रमाअंतर्गत अंमली पदार्थ विरोधात चालवलेल्या सातत्यपूर्ण मोहिमेचा भाग म्हणून आणखी एक यशस्वी कारवाई केली आहे. दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 43 मिनिटांनी मिरज शहरातील आंबेडकर उद्यानाच्या मागील बोळात रस्त्यावर दोन अल्पवयीन मुलांकडून 2 किलो तयार गांजा किंमत 50,000 रुपये आणि सुझुकी ॲक्सेस मोपेड किंमत 70,000 रुपये असा एकूण 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गुन्हा रजिस्टर नंबर 268/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम कलम 8 क, 20 ब आय 2, 22 ब अन्वये दाखल करण्यात आला आहे. कारवाईचा तपशील. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संभाजी गायकवाड यांनी रात्रीच्या वेळी पथकासह सापळा रचून छापा टाकला. या दरम्यान काळ्या रंगाच्या विना नंबर प्लेट मोपेडवर दोन संशयित युवक थांबलेले दिसले. त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आले असता ते अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालं. चौकशीत त्यांनी कबूल केले की चैनी व झटपट पैसा कमावण्यासाठी आणि लहान वयानं असल्यानं संशय येणार नाही या हेतूनं त्यांनी गांजाची विक्री सुरू केली होती. कारवाईतील अधिकारी व अंमलदार. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, श्रीमती कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस नाईक दादासाहेब चंदनशिवे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण, सुनील माने, विजय शेरेकर, अजित सिंग कोळेकर, मोहन सिंग टिनमेकर आणि चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे यांनी सक्रिय सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्या हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. पोलीस प्रशासनाचं आवाहन. नशामुक्त भारत अभियानाच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री व सेवन यावर पूर्णतः अंकुश लावण्यासाठी पोलीस विभाग सातत्यानं कारवाई करत आहे. नागरिकांनी आपल्या परिसरात अशा प्रकारची कोणतीही बेकायदेशीर हालचाल आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देऊन समाजाला नशामुक्त बनवण्यास हातभार लावावा, असं आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या वतीनं करण्यात आले आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना 2 किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियान अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल 112 वर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.